औरंगजेबच्या कबरीच्या संबंधामध्ये मध्यंतरी आंदोलन झालं आहे, पण माझी भूमिका नक्कीच अशी होती की औरंगजेबचा जी कबर आहे, तर जी अफजल खानाची कबर जी आहे, जी अफजल खानाचा पुतळा शिवाजी महाराजांनी पाडला होता, ती अफजल खानाची कबर खुद्द शिवाजी महाराजांनी पण बांधलेली आहे. त्यामुळं जो शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, संभाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याची पावती म्हणून मला वाटतं की औरंगजेबची कबर जी आहे ही तिथं खुलताबादमध्ये आहे आणि ती हटवण्याचा मागणी करण्यात आली. ज्यावेळेला छावा चित्रपट लोकांनी पाहिला आणि लोकांना इतिहास माहीतच होता की संभाजी राजेंना एक क्रूरपणे त्यांची हत्या औरंगजेबाने केलेली आहे, परंतु याच्या अगोदर ही मागणी झाली नाही. पण आता छावा चित्रपट पाहिल्यानंतर लोकांना वाटलं की अरे एवढी क्रूर हत्या करण्यात आलेली आहे. पण त्याचा इतिहास तर असा आहे की संभाजी महाराजांच्यावर हल्ला केल्यानंतर त्यांची बॉडी ज्यावेळेला वडू नावाच्या गावात आणली होती, भीमा कोरेगावच्या बाजूला वडू नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी गोविंद महार नावाचा आमचा एक पैलवान होता, त्यांनी डेअरिंग करून तो त्या ठिकाणी गेला आणि त्यांनी अस्ताव्यस्त असणारी बॉडी त्यांनी सरळ केली आणि त्यानंतर तिथं अंत्यविधी झालेला आहे. वडूला तिथं शिवाजी महाराजांचं, आपल्या संभाजी महाराजांचं स्मारक आहे आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मावळे होते. शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान मावळे होते. शिवाजी महाराजांनी हिंदू मुस्लिम भेद केलेला नाही, पण महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळामध्ये काही लोक एक आक्रमक भूमिका मांडत आहेत आणि समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे माझ्या पक्षाची भूमिका ही आहे की बाबासाहेबांच्या संविधानातला भारत उभा करायचा असेल तर हिंदू असेल, मुस्लिम असेल, शीख असेल, ईसाई असेल, बौद्ध असेल, जैन असेल, पारसी असेल, लिंगायत असेल, या सर्व धर्माच्या लोकांना एकत्रितपणे घेऊन आपला बंधुभाव जो आहे हा बंधुभाव वाढवण्याच्या साठी आपलं संविधान आहे.